अरे बापरे, अतिविषारी सापाला अशा पद्धतीने शिकार करताना पाहिले का मित्रांनो तुम्ही? तर जय शिवराय मित्रांनो, बघू शकता आपल्यासमोर तुम्हाला दिसतोय घोणस जातीचा एक विषारी साप. मी Rescue ला गेले नव्हते, माझे मिस्टर म्हणजे ते सुद्धा सर्पमित्रच आहे आणि त्यांनीच मला हे ट्रेनिंग दिलेलं आहे, प्रशिक्षण मी त्यांच्याकडूनच घेतले. ते स्वतः गेले होते आणि घराच्या गेटच्या आतमध्ये हा विषारी साप शिकार करत होता. बघा, म्हणजे विषारी साप शिकार कशी करतात, तर बऱ्याचदा विषारी साप शिकार करताना त्यांच्या विषाचा वापर करत असतात, जे की सगळ्यांना वाटतं की विष हे आमचा जीव घेण्यासाठी दिलेलं आहे, पण नाही मित्रांनो, विषारी सापांना विष हे शिकार करून त्यांच्या पोटाची भूक भागता यावी यासाठी दिले. लोकांची फार गर्दी जमा झालेली आणि तेथील लोक बोलत होते परड आहे, परड आहे. तर बरोबरच आहे मित्रांनो, घोणस या सापालाच परड असंही बोललं जातं. इंग्लिशमध्ये Russellsviper. वेगवेगळ्या भागामध्ये, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते, वेगवेगळ्या भागात प्रत्येक सापाला विविध प्रकारच्या नावाने ओळखलं जातं. तर माझ्या भागामध्ये परड, घोणस या नावाने ओळखतात. आता शिकार त्यांनी तोंडाच्या बाजूने गेले. बऱ्याचदा साप काय करतात, कुठे जर त्यांना उंदीर वगैरे दिसला, शिकार दिसलं, तर त्याला काय करतात, आधी विषाचा वापर करून मारतात, त्याला सुन्न पाडतात आणि नंतर जाऊन त्या शिकाराला तोंडाच्या बाजूने ते गिळतात. आता त्याच्या तोंडामध्ये घूस आहे भली मोठी. घोणस साप घूस खूप आवडते त्याला, जास्त करून तो घुशीची शिकार करत असतो. आता हा घोणस साप ओळखायचा कसा, तर तुम्हाला समोर दिसते त्रिकोणी आकाराचं तोंड आहे आणि पूर्ण एक मानेपासून शेपटीपर्यंत काळ्या धब्ब्यांची साखळी गेली. आता त्याने शिकार पकडलेले, त्यामुळं आम्ही साप Rescue करताना आमच्या देखील काही रूल्स आहे. जोपर्यंत एखादा साप त्याची शिकार पूर्णपणे संपवत नाही किंवा पूर्णपणे गिळत नाही तोपर्यंत आम्हालाही त्याला Rescue करता येत नाही. आणि लोकांची गर्दी जमा झाली की साप काय करतोय बघा, पळ काढतोय, पण शिकार त्याने अद्याप सोडलेलं नाही. बऱ्याचदा लोकांना पाहून साप काय करतात, गिळलेलं शिकार हे पुन्हा ओकतात. आपण एकदा जेवण जेवलो की आपल्याला ते पुन्हा बाहेर काढता येत नाही, पण सापांना मात्र गिळलेलं अन्न पुन्हा बाहेर काढता येतं. ते कशासाठी काढतात, तर लोकांना घाबरून त्यांना पळून जाण्यासाठी. एकदा शिकार खाल्लं की पोटाचा भाग हा फुगतो आणि त्यांना जमिनीवर व्यवस्थित पळता येत नाही. मग पळून जाण्यासाठी खाल्लेलं जे काय उंदीर, बेडूक काय जे आहे ते ते काय करतात, बाहेर ओकतात आणि तिथून पळण्याचा प्रयत्न करतात. जसं की आता तुम्ही बघू शकता, त्याने जो गिळला होता उंदीर तो थोड्याच वेळात काय केलं, पुन्हा पळता नाही आलं त्याला, म्हणून त्याने तो ओकून दिला. बऱ्याच वेळ लागतो त्यांना भक्ष्य गिळायला. आणि यांनी काय केलं, लगेचच त्याला Rescue केलेला आहे. बघा, तिथे त्यांनी माहिती दिली, विषारी साप आहे, या प्रकारचा आहे, कोणत्या जातीचा आहे.
आपल्या घराच्या आसपास साप येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, अशा काही गोष्टींची माहिती मी तुम्हाला बाकीच्या इतर व्हिडिओतसुद्धा देत असते. आणि त्याला काय केले, व्यवस्थित पकडून पुन्हा बॅगेच्या साईडला ते घेऊन चालले. तिथे बॅग आधीच सेट केलेली आहे आणि तिथे ते त्याला पॅक करत आहेत. आणि आणखी एक सांगण्याची गोष्ट मित्रांनो, सापाला कोणीही व्हिडिओ बघून पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण घोणस हा साप असा आहे, जेवढा शांत तुम्हाला दिसतो तेवढा शांत तो नाही आहे. काही सेकंदाच्या आतच असा काही बाईट करतो की त्याने केलेला बाईट तुम्ही चुकवू शकत नाही. त्याच्यासाठी प्रशिक्षण खूप गरजेचं आहे, त्याच्यासाठी अनुभव देखील खूप गरजेचा आहे. तुम्ही कोणीही व्हिडिओ बघून असा प्रयत्न करू नका, जसं दिसतं तसं नसतं. आता हे सगळे लोक तिथे साप बघायला जमा झालेले आणि आतमध्ये तो गेटच्या खालच्या भागातून येतो, त्याच्यामुळे गेटच्या खाली असं काहीतरी तुम्ही जाळी लावत जा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये साप घुसणार नाहीत. धन्यवाद.